आज आपण संत भगवान बाबा यांच्या कार्यावर एक नजर टाकूया. भगवान बाबा म्हणजे वारकरी परंपरेतले एक मोठे कीर्तनकार, ज्यांनी आपल्या साध्या सोप्या कीर्तनातून लोकांना भक्तीचा खरा अर्थ शिकवला. तर पहिली महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे त्यांची कीर्तनाची अनोखी शैली. तुम्ही विचार कराल की त्यात असं काय वेगळं होतं? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांची भाषा एकदम साधी, ग्रामीण, जी थेट लोकांच्या काळजाला भिडायची. ज्ञानेश्वर, तुकारामांसारख्या संतांचे मोठे मोठे अभंग ते इतके सोपे करून सांगायचे की कुणालाही सहज समजावेत. आणि गंमत म्हणजे त्यांच्या कीर्तनात विनोदही असायचा आणि त्याचवेळी करुणाही. म्हणजे ते लोकांना हसवायचेही आणि विचार करायलाही लावायचे. आता दुसरी गोष्ट ती म्हणजे त्यांचा भक्तीचा खरा संदेश. ते नेहमी काय म्हणायचे माहितीये? देव मंदिरात नाही, तो माणसाच्या हृदयात आहे. त्यांची शिकवण अगदी साधी होती. अहंकार सोडा, नामस्मरण करा आणि हो, गरीब आणि दुःखी लोकांची सेवा करा, कारण तीच खरी भक्ती आहे. त्यांच्यासाठी दिखावा अजिबात महत्त्वाचा नव्हता. महत्त्वाचं होतं फक्त शुद्ध मन. आणि तिसरी शेवटची गोष्ट ती म्हणजे त्यांचा साधापणा. बघा, त्यांना प्रसिद्धी आणि मानसन्मान खूप मिळाला, पण त्यांचं आयुष्य ते अगदी साधं राहिलं. त्यांनी स्वतःसाठी कधीच संपत्ती किंवा गर्व बाळगला नाही. त्यांची खरी संपत्ती काय होती? तर विठ्ठलाचं नाव आणि लोकांचं प्रेम. म्हणजे ते जे बोलायचे ना, अगदी तसंच जगायचे. थोडक्यात सांगायचं तर संत भगवान बाबा हे केवळ एक कीर्तनकार नव्हते, तर साधेपणा, शुद्ध भक्ती आणि माणूस म्हणून कसं जगावं हे शिकवणारे एक आदर्श होते.